विटनोर, जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा, अंदरसुल मुली. माझ्या भाषणाचा विषय आहे पाणी, एक भविष्यवेधी समस्या. पाण्यासारखा नाही रे सोयरा, गुरु सखा बंधू मायबाप. पाण्यासारखा नाही रे सोयरा, गुरु सखा बंधू मायबाप. त्याच्या कुशीमध्ये सारे व्यापताप, मिटतील क्षणात आपोआप, मिटतील क्षणात आपोआप. मित्र हो, पाण्याशिवाय आपण जीवनाची कल्पनाच करू शकत नाही. म्हणूनच ते पाण्याला जीवन असेही म्हणतात. जसे शरीरासाठी पाणी आवश्यक आहे, तसेच प्राणी, पक्षी, वीज, उद्योग या सर्वांसाठी पाणी आवश्यक आहे. म्हणजेच वस्त्रापासून शस्त्रापर्यंत पाणी गरजेचे आहे. समुद्र, नद्या, तलाव, सरोवर या पाण्याच्या नैसर्गिक स्रोतांचा योग्य वापर ही आपली जबाबदारी नाही, कर्तव्य आहे. पाणी ही माणसाची मूलभूत गरज आहे. कारण पाणी नाही तर शेती नाही, शेती नाही तर अन्नधान्य नाही आणि अन्नधान्य नाही तर जीवन नाही. पाणी नाही तर हिरवा निसर्ग नाही, जीव नाही, जंतू नाही. पाणी नाही तर कोणताच सजीव नाही. मित्र हो, पाणी अनमोल आहे, त्याचा योग्य वापर झाला पाहिजे. अज्ञानामुळे हजारो लिटर पाणी वाया जात आहे. नियोजनाअभावी पावसाचे पाणी समुद्राला जाऊन मिळत आहे. म्हणून म्हणते, सेव्ह वॉटर सेव्ह लाईफ. पाणी अडवा, पाणी जिरवा. पाण्याचा प्रत्येक थेंब महत्वाचा आहे. हे गाणे कपाळी ओढून सांगितले जात असले तरी लोक विनाकारण पाण्याचा गैरवापर करतात. घरात 24 तास पाणी आहे म्हणून भसाभस पाणी वापरले जाते आणि एक दिवस जर नळाला पाणी आले नाही तर आपल्या तोंडाचे पाणी पळते. मित्र हो, आजही अंधश्रद्धेपोटी घरातील चांगले पाणी फेकून दिले जाते, कारखान्यातले पाणी नदीत ओतले जाते. यासाठी समाजाचे प्रबोधन होणे गरजेचे आहे, कारण पाणी बचत केल्याने निसर्गाचे संवर्धन आणि संतुलन राखले जाऊ शकते. भारताला पवित्र नद्यांचा देश म्हटले जाते, पण दुर्दैवाने त्यालाच पाणी समस्येशी लढा द्यावा लागत आहे. दरवर्षी 22 मार्चला आपण जागतिक जल दिन साजरा करतो, पण त्याच्यातून काही बोध घेतो का? नाही ना. आणि पाणी टंचाईच्या झळा बसू लागल्या की लागतो विहीर खोदायला. पण गाडी धुताना, ब्रश करताना, भांडी घासताना, कपडे धुताना कधी विचार करतो का? आंघोळ करताना, बागेला, शेतीला पाणी देताना कधी विचार करतो का की कळत नकळत किती पाणी वाया घालतोय ते? मित्र हो, एका अंदाजानुसार 2070 पर्यंत बऱ्याच नद्या आटतील किंवा आटण्याच्या मार्गावर असतील. दिवसेंदिवस कमी पडणारा पाऊस, ग्लोबल वॉर्मिंग, वाढती लोकसंख्या, पाण्याचा अयोग्य वापर या गोष्टी आपल्याला अंदाजाकडे तर घेऊन जात नाही ना, याची भीती वाटते. म्हणून म्हणते, जल है तो कल है और जल है तो जीवन है. मित्र हो, पृथ्वीवरील पाणी साठ्यापैकी केवळ 1% पाणी पिण्यासाठी योग्य आहे. जर पाण्याची बचत आणि पाण्याचा योग्य वापर केला तर हंडाभर पाण्यासाठी मैलोमैल पायपीट करणारी माऊली आपल्याला कधीही दिसणार नाही. जलविना अस्मांक अस्तित्व संकटे भविष्यती. पाण्याविना आपले अस्तित्व संकटात आहे. वाढती लोकसंख्या आणि कारखानदारी यामुळे पाण्याची गरज देखील वाढली आहे. पाणी मात्र मर्यादित आहे, म्हणून पाणी बचत करणे गरजेचे आहे.
मित्र हो, पाणी बचत करणे हे काम कोणी नेत्याचे किंवा सरकारचे नाही. त्याची सुरुवात आपल्या स्वतःपासून, आपल्या घरापासून, आपल्या शाळेपासून करावी लागेल. जर आपण पुढाकार घेतला तर आपले शेजारी, समाज आणि येणारी पिढी याचे नक्कीच धडा घेतील, पाणी बचत करतील, पाण्याचा योग्य वापर करतील. मित्र हो, आपण स्वतः पाणी तयार करू शकत नाही, पण पाण्याचा योग्य वापर करणे म्हणजेच पाणी निर्मिती करण्यासारखे आहे. पृथ्वीवरील मानवाचे आणि सृष्टीचे जीवन पाण्याशी जोडले आहे. जर पाणी संपले तर मानव आणि प्राणी यांचा मृत्यू निश्चित आहे. मानवाच्या येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी पाणी बचत केली पाहिजे. म्हणून म्हणते, जल है तो कल है और जल है तो जीवन है. मित्र हो, पाण्याचा पुनर्वापर ही योजना घराघरात, गावागावात राबवणे गरजेचे आहे. सांडपाणी गटार नाल्यात न सोडता शोष खड्ड्यात सोडायला हवे. पाणी अडवा, पाणी जिरवा हा मूलमंत्र बनवायला हवा. शेततळे, बंधारे, सिंचन पद्धती याचा वापर केल्याने पाण्याचे योग्य नियोजन होऊ शकेल. घरे, सोसायट्या, कारखाने यामध्ये होणारा पाण्याचा अपव्यय टाळला पाहिजे. पाणी जपून वापरले पाहिजे. गावच्या सिंचन क्षेत्रात वाढ करण्यासाठी, पावसाचे पाणी गावच्या शिवारातच अडवून भूजल पातळी वाढवण्यासाठी, जुने बंधारे, तलाव यामधला गाळ काढून साठवण क्षमता वाढवण्यासाठी, वृक्ष लागवडीस प्राधान्य देण्यासाठी, जलयुक्त शिवार, शिरपूर पॅटर्न यासारख्या योजनेत सहभाग घेणे गरजेचे आहे. मित्र हो, पावसाच्या पाण्याचा संचय, पाण्याचा पुनर्वापर, योग्य नियोजन, गरजेनुसार पाणी वाटप ही काळाची गरज आहे. यासाठी जनजागृती होणे गरजेचे आहे. म्हणून शेवटी एवढे सांगते, जल को बचाओ, ये धरती के लिए वरदान बन जाएगा. जल को बचाओ, ये धरती के लिए वरदान बन जाएगा. जल को बर्बाद मत करो, वरना यहाँ शमशान बन जाएगा, वरना यहाँ शमशान बन जाएगा. धन्यवाद.